घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, जानकी तिच्या सासूसोबत चर्चा करत असते आणि सगळ्या कुटुंबाचा आढावा घेऊन ती सांगत असते की जर खरंच ऐश्वर्या चांगली वागली असती, आपल्यावर आजही वेळ आली नसती, आपल्यासोबत हसून खेळून वागली पाहिजे होती. तर दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या नवऱ्याला आणि वडिलांना सांगते की मी लवकरच सगळ्यांना व्यवस्थित उत्तर देणार आहे आणि जेव्हा ऐश्वर्या उत्तर देईल तेव्हा सगळ्यांनाच चांगली अद्दल घडेल. मग तुम्हाला काय वाटतं, ऐश्वर्या सूड घेण्यासाठी नेमकं काय करेल? जानकी ऐश्वर्याकडून होणाऱ्या त्रासाला कशी सामोरी जाईल? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला आवडते का? जानकी आणि ऋषिकेशची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.